लाईट सगळ्या बंद कर आतली बी.
लाईट बंद करा, लाईट बंद करा आणि दोन मिनिटं सर्वांनी त्या दिव्याकडे पाहायचंय बरं का. आणि तो जो दीप पेटतोय तो दीप आहे ना, लक्ष इकडे ठेवा, जरी तुमचे मोबाईल चालू असतील तरी तो दीप आहे ना सर्व अंगाने विझतोय बघा. तो दीप सर्व अंगाने विझतोय आणि तुम्हा आम्हाला काय देतोय, तो प्रकाश देतोय. तसं जीवनामध्ये माणसांना आपल्या जीवनामध्ये सुद्धा असं इतरांसाठी विजत राहावं. आपल्या अंतकरणातली जी काजळी निर्माण झालेली का नाही इतरांच्या विषयी, तर ती काजळी आपण पुसून टाकली पाहिजे. मग ती काजळी कशाची असतील? ती काजळी अज्ञानाची असू शकते, अहंकाराची असू शकते, कुणाला ती काजळी असते सत्तेची, कुणाला असते पैशांची. तर याची जी काजळी आपल्या सर्वांच्या मनामध्ये जी निर्माण झालेली आहे का नाही, ती काजळी आपल्याला पुसून टाकायची असते. आणि ज्यावेळेस ती आपण पुसून टाकतो काजळी आणि इतरांशी चांगल्या पद्धतीने व्यवहार करतो, त्यावेळेस आपण या जगाला प्रिय म्हणून होतो. तर ज्ञानोबारायांची अशी एक ओवी, जी ओवी तुम्ही सर्वांनी माझ्या मागे म्हणायची तीन वेळा बरं का. हरी मी अविवेकाची काजळी
अविवेकाची काजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योग्या पाही दिवाळी
योगिया पाही दिवाळी
निरंतर.
निरंतर.
मी अविवेकाची काजळी
मी अविवेकाची काजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योग्या पाही दिवाळी
योगिया पाही दिवाळी
निरंतर.
निरंतर.
मी अविवेकाची काजळी
मी अविवेकाची काजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाही दिवाळी
योगिया पाही दिवाळी
निरंतर.
निरंतर.
आता विश्वात्मक देवे येणे वागयज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परी जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो पाणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेचे अर्णव पियुषांचे, चंद्रमेजे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो नीतिनी लोके, भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वरी माते की जय, सद्गुरु जोग महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा, झाला सर्व कार्यक्रम.